एवढ्या पैशांचे बिल्डिंग द्या ना.
मग यांच्या हातात नाही ना ते.
किती योजना झाली सांगा आता. आपल्या हातात आहे ना, आपल्या सरकारने
नाही नाही,
त्यांचे त्यांचे त्यांचं फंड
दिली आहे ना,
केंद्र सरकार आहे,
आहे, केंद्र सरकारचं आहे ते,
कसं काय सांगता?
केंद्र सरकार आहे.
केंद्र सरकारचं आहे.
नाही नाही नाही, हे शाळा कोणी दिली आहे? केंद्र सरकार, राज्य सरकारने दिली आहे ना.
कोणतं सरकार आहे?
नाही नाही,
कोणतं?
चाळीस टक्के नाही,
हे समग्र शिक्षण
झालं.
केंद्र सरकार.
शिक्षण आहे, केंद्राची योजना आहे, केंद्र देत आहे.
समग्र शिक्षा अभियान मध्ये आहे ते. ती केंद्र.
मग मग केंद्राचे आहे म्हणून काही केलं करू द्यायचं.
नाही नाही नाही, असं नाही, त्यांना निदर्शनास आणून द्यायचं ना.
मी करू देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझ्या मतदारसंघामध्ये जे एस्टिमेट मध्ये असेल तेच करा. चुकीचे केलं ना तो इंजिनियर बी, ठेकेदार बी आणि तो जो कोण आहे तो मरून मारून टाकेल मी साईटवर.
ठीक आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस करा. तुम्ही तुम्ही बिल कोणतं, एक
तुम्हाला एक
ठेकेदार हा
मिनिट,
सांगून देतो,
हरियाणा हरियाणा का दिल्ली का है.
बिल कोणतं
हरियाणाचा ठेकेदार आहे, हरियाणा बाहेर आहे, एकाच हवाने सगळे निघून फेकून देते. पात्रे बसवायचे कसं आहे ते बघून घ्या. मी स्वतः
P C P
त्याला फायबर
तिरसूलला जाऊन आलो
C कसं
आहे का?
आहे, हे काहीच कामाचे नाही.
हे फायबर आहे,
हे काय आहे?
पत्रे आहे का फायबर आहे?
हे वरती पात्रे लावले आहे भितड्याला, साईडला भितडे फायबर आहे आणि फाउंडेशन बोल्टो बोल्टो असेच आहे आणि
हा,
चार वर्षापूर्वी
इतके आहे, दोन इंची पाईप आहे. कोण आहे यांच्या बघणारा?
कुठे शाळेच्या खोल्या का पी एफ सी?
साडाचे खोल्या, साडा साडा हो
शाळेच्या खोल्या आहे का?
एम पी एस पी कडनं आहे सर, राज्याकडनं आहे सर.
एमपीएसपी कडनं होतं सर, सेंट्रल कडून होतं ते आणि चार वर्षापूर्वीच होतं ते, आता बंद आहे.
अच्छा,
नाही, काम प्रगतीत आहे, प्रगतीत आहे,
बंद नाही हो, एक बी झाले नाही. तुम्ही असं असं सांगायचं नाही, एक बी फायनल झाले नाही.
प्रगतीत आहेत सर काम.
घर आकाश आकाश कुवाला तेरा आहे, धडगामध्ये पाच आहे.
मी पत्र दिलंय सर वर.
काय पोझिशन सांगा का? मी स्वतः काल जाऊन आलो आहे.
अजून किती वर्ष झाले, किती वर्ष झाले त्यांना ऑर्डर?
राज्याकडनं आहे सर ते.
सेंट्रल कडून
किती वर्ष झाले काम सुरू आहे?
चार वर्षापूर्वी, दोन एक दोन एक वर्ष.
दोन वर्ष नाही, दोन वर्ष झाले.
पण वर त्यांचे टेंडर टेंडर संपले असेल ना?
हो, त्यांच्याच आहे सर टेंडर. हां,
टेंडर संपले असेल, दोन वर्षाची त्यांना मुदत होती ना.
मुदत वाढ दिली आहे सर त्यांना. मी आता पत्र
अरे कशा करता मुदतवाढ द्यायची? फॅब्रिकेशनचं काय मुदतवाढ द्यायची काय गरज आहे?
वरून झालंय सर ते टेंडर.
अरे यार,
साहेब साहेब आधी ऑलरेडी पैसा खर्च झालेला आहे.
हे फाउंडेशन एक बी बोल्टो लागलेला नाही, बाहेर आहे. हवा आली नंतर टिकणार का? कोण गेला होता तिरसूलला? इंजिनियर कोण आहे त्याला सांगा, मला सांगा.
कोणाच्या अंडर आहे?
डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घेईल,
झेडपी, झेडपीच्या अंडर आहे,
नाही,
नाही तर चला, मी
झेडपीच्या अंडर आहे का?
एम पी एस पी, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद.
कालच जाऊन आलो आहे.
समग्र शिक्षा अभियान आहे ना सर.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी कोणी जबाबदार असेल ना कोणतरी.
इथला कोणी जबाबदार नसतो, वरूनच त्यांचे.
बोल्टो बाहेर आहे दादा, स्वतः जाई आलो नाही हाकाले.
तुम्ही या
नाही नाही, ते येऊ द्या, पण खाली इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं, ते
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करायला सांगितलं आहे.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे साहेब, हे दहा लाखाचे बी काम नाही, बेचाळीस लाखाचा एस्टिमेट आहे तुमचं.
हे याच्यापूर्वी झालेले, त्याच्यात नारळाचा बोलतो पडलेले आहे आणि ते असंच बंदच पडलेले आहे. ते सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. जेव्हा साहेब आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते चौदा लाखामध्ये वर्ग खोली आहे.
याचं एस्टिमेट काय बेचाळीस लाख रुपये?
याच्यात बेचाळीस लाख.
त्यांचे आहे सर, ते राज्यस्तरावरून आहे सर.
हं?
नाही नाही,
अरे,
कुठून बी असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
पण एस्टिमेट
एस्टिमेट किती?
हे
बेचाळीस लाखाचं आहे का असं?
हां, एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस लाखाचे
एस्टिमेट किती आहे आणि काय एरिया किती?
एरिया सर. दोन क्लासरूम आहेत, अ, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती आहे सर?
एरिया सर तेराशे स्क्वेअर फूटचा सर.
ते सक्सेसफुल नाही, हे टेन्शन रद्द करा साहेब,
साहेब, हे
दोन हजार स्क्वेअर फूट जरी आपण रेट धरला एका स्क्वेअर
काहीच नाही.
तीन हजारांच्या वर गेला.
फाउंडेशन हे पाईप कसे आहे ते एवढे आहे ते बघा.
सर, आणि मटेरियल पोहोचू शकत नाही अशा जागा आहेत सर.
सरकार तर असं हे पाच मीटरच्या वर असतं.
साहेब
हो साहेब, गाडी घेऊन गेलो मी. तुम्ही अंदाजे नाही सांगायचे, मी काय
नाही,
मटेरियल
पायी नाही गेलो.
अतिदुर्गम भागातले आहेत सर त्या.
साहेब साहेब याच्यापूर्वी
मी काय खोटा बोलतो?
नाही सर, इस्टिमेट आम्ही नाही बनवले
हे रस्ते रस्ते
हे
सर.
नाही म्हणून हे
बघा, ए ए
तुम्ही
दिलेलं आहे.
त्रिशूरला गाडी जाते,
तुमचं तुमचं नाही, तिरसूरला गाडी जातो,
आता प्रत्येक खेड्यापाड्याला
त्रिशूरला गाडी जाते
मी तिरसूरला
रस्ते आहे.
आता.
सांगतो तरी तुम्ही सांगता गाडी जात नाही.
कुठेही रस्ते आहे आता. आणि रस्ते नाही होते म्हणून हे प्लॅन आहे तो
हे बघा साहेब, जे जवळपास पाड्यांमध्ये नाही, गावं आहेत, जवळजवळ गावांना रस्ते आता झाले आहेत. फक्त पाडे आहे ना, पाड्यांमध्ये नाही असतील
पूर्ण झालेलं आहे.
नाही, पण मॅडम, तुम्ही एक काम करा, त्याला एक नोटीस तर काढली पाहिजे की जो ठेकेदार असेल तो.
थोडंफार एखाद्या.
त्याने जर काम करत नाही, कामाची क्वालिटी बरोबर नाही, तर त्या संदर्भात
हा? तिरसूल आहे हाकान जाय आलो माय ने तुम्हाला क्यों
एक हा बंदच करण्यासाठी दिली आपण.
नाही, बंद नका करू.
एक
आता काही पैसे खर्च झाले, काही राहिले, आता कंप्लीट तरी करून घ्यावं लागेल. असं अर्धवट ठेवून काय फायदा आपल्याला?
ते आहे ते येणे
एम P M
या त्यांना
ही फायबर आहे कंप्लेंट आहे.
P S टीला कळवलंय सर आपण.
कळवलंय आपण.
नाही, त्यांना कळवलं हे तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडून त्याला एक दंड चालू करा,
हा, त्या
ठीक आहे.
हे हे काही नाही करू शकत.
त्या कंपनीला कळवा.
सर सर सांगतो मी तुम्हाला, त्याच्यात याच्यात त्याच्यात डबल पात्रे आहे.
हे हे यांचं काही रोल नाही त्याच्यात, यांचा रोल नाही.
तुम्ही तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये एस्टिमेट मध्ये डबल पात्रे मध्ये सीट आहे, गरम नाही व्हायला पाहिजे म्हणून. तिथे त्याने याने काय केलंय, वरती सिंगल पात्रा लावून दिला आणि खाली तो गरम नाही व्हायला पाहिजे तो चादर टाकून दिला. अरे कमसे कम तो काय करतो, पण इस्टिमेटला काय धरला ते तर ते करा तुम्ही. इस्टिमेट मध्ये डबल फार्म आहे, डबल पात्रे आहे, वरचे फार्म आहे आणि तुम्ही वरती पात्रा लावून दिलं आणि खाली फार्म टाकून दिलं.
मध्ये कोण आहे?
हे हो होम ते ते म्हणते ते तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, हे प्रत्येक योजना आहे ना, ह्या योजना धडगाव अक्कलकुवामध्ये काय होतंय ते तुमचे असतील तुमच्याकडे माणसं, जरा एकदा बघायला पाठवा.
सगळे फोटो काढून आणले आहे. हे नाटक नाही करायचे, कागदावर करायचे काम नाही करायचे. आरोग्याचे बी ते जे आहे सर, आरोग्याचे जे दिले आपले फायबर टेचर सगळे बिगर कामाचे तुटून पडून राहिले.